हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्वेंटी फाय निष्ठा साडी म्हटलं की महिलांचा जिवायचा विषय कार्यक्रम कोणताही असो महिलांसाठी साडी हा सर्वोत्तम पर्याय आहे असं पाहायला गेलं तर महिलांना प्रत्येक वेळेस साडीमध्ये काही ना काहीतरी नवीन लूक हवा असतो म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये नव्या आणि लेटेस्ट डिझाईनच्या साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे या प्रकारच्या साडीमध्ये तुम्ही सुंदर दिसाल आणि नेहमीपेक्षा हटके लुक तुम्हाला मिळेल रॉयल लुक येण्यासाठी तुम्ही अशा सॉफ्ट पैठणी सिल्क साड्या निवडू शकता या साडीचा सा बॉर्डर कॉपर झरीविनचा वी असून मिनाकारी वर्कमध्ये कॉन्ट्रास्ट कलरमध्ये साडीचा सा बॉर्डर वर पिकॉक डिझाईन केलेली आहे जी साडीला खूपच युनिक लुक देते या साडीचा सा पदर ही रिच मिना जरी वर्कमध्ये आहे नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या डिझाईनची ही वे साडी तुम्हाला हटके आणि रॉयल लुक नक्कीच देईल ही साडी एक हजार पंधराशेच्या रेंज मध्ये तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळेल सध्या पार्टीवेअर साड्यांचा सा ट्रेंड देखील सर्वाधिक आपल्याला पाहायला मिळतो कार्यक्रमामध्ये तुम्ही अशा गोल्ड क्रस्ट फॅब्रिकच्या साड्याही नेसण्यासाठी निवडू शकता या साड्या एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असून संपूर्ण साडीवर एम्ब्रॉयडरी बुट्टी देखील आपल्याला पाहायला मिळते या साडीवरील ब्लाऊज हा एम्ब्रॉयडरीचा मोनो डायमंड सिल्क मध्ये असून साडीला कॉन्ट्रास्टिंग आहे या साड्या सोबर असल्याने स्टायलिश आणि क्लासी लुक तुम्हाला देतात चौदाशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये या साड्या तुम्हाला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात अशा डिझायनर साड्या ने नेसल्यावर आपल्याला नेहमीपेक्षा यंग आणि स्मार्ट लुक नक्कीच मिळतो जर तुम्हाला पारंपरिक साड्यांमध्ये लेटेस्ट कलेक्शन हवं असेल तर सॉफ्ट मेश आणि सिल्कच्या अशा साड्या तुम्ही ने नेसण्यासाठी निवडायला हव्यात या साड्या पटोला प्रिंटमध्ये असून संपूर्ण साडीवर मॉडर्न फॉइल टचअप देखील आहे या साडीचा बॉर्डर हॅड गोटापट्टी वर्कमध्ये असल्याने या साड्याला डिझायनर लुक आलेला आहे या साड्यांमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत तसेच या साड्या अंगावर अजिबात फुगत नाहीत इझी टू ड्रेप आहेत आणि सावरालाही अगदी सोप्या आहेत या साड्या मार्केटमध्ये तुम्हाला एक हजार ते तेराशेच्या रेंज मध्ये सहज मिळतील सध्या ऑर्गॅन्झा साडीची ही क्रेज खूप जास्त आहे या साड्या ही सध्या खूप मध्ये आहेत कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी ऑर्गॅन्झा साडीचा ही बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता सध्या अशा ल्युरेक्स ऑर्गेंजा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या क्रश इफेक्टमध्ये असून शेडेड प्रिंटमध्ये येतात संपूर्ण साडी जरी मध्ये असून साडीसोबत दोन ब्लाउज पीस तुम्हाला मिळतात एक ब्लाउज पीस हा साडीला रनिंग मिळतो तर दुसरा ब्लाऊज पीस हा साडीला डिजिटल प्रिंटेड वर्कचा जपान सिल्कचा मिळतो या साड्यांमध्ये आणखीन नवीन पॅटर्न पहा कन्सेप्ट प्रिंटच्या मल्टी कलर थ्रेड कांता वर्गच्या अशा लुरिक्स साड्या ही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत या साड्यावर ब्लाउज हा प्युअर मस्लिन कॉटन मध्ये असून प्रिंटेड आणि कांता वर्कमध्ये येतो मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा सिंपल पण क्लासिक साड्यांची निवड करू शकता बाराशे तेराशेच्या रेंज मध्ये या साड्या तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळतील कार्यक्रमांमध्ये सर्वांमध्ये उठून दिसायचं असेल हाय क्लास दिसायचं असेल तर अशा सॉफ्ट टिश्यू सिल्क साड्यांची तुम्ही निवड करायला हवी या साड्या गोल्ड जरीब्विंग मध्ये असल्याने या साड्या तुम्हाला गोल्डन शाईन देतात तसेच या साडी सोबत परफेक्ट लुक देणारा डिझायनर जरी व्हिविंग कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस ही मिळतो नेहमी भरजरी हेवी वर्कच्या किंवा हेवी डिझायनर वर्कच्या साड्या आपल्याला सुंदर लुक देतात असे अजिबात नाही तुम्ही अशा साड्यांमध्येही सर्वांमध्ये सुंदर दिसू शकता या अशा साड्यांवर तुम्ही लेअड कुंदन ज्वेलरी किंवा टेम्पल ज्वेलरी पेअर करून आणखी खास लुक करू शकता या साड्या तुम्हाला चौदाशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये मिळतील तर मैत्रिणी सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन स्ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर केले आहे जर नवीन साडी खरेदी कर करणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता व्हिडिओ आवडल्यास लाइक करा शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा